तर नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. आपण चालवतो गोमातेला पोळीचा घास चारण्यासाठी. मित्रांनो बघू शकताय पुढे आपल्याला आलं बाई एकदम भारी भारी असं वातावरण सकाळचं मस्त पैकी मित्रांनो बघू शकताय पुढला गावचं. नवज्योत गेली पण आपल्या सकाळी घरी एंट्री मारली होती गिन्नी गावात गेल्यासाठी. मित्रांनो बघू शकताय पुढलं वातावरण. ह्या वावरामध्ये मित्रांनो आपल्याला मका करायची, त्यासाठी आपण त्याला रोटरून ठेवले. मग का मित्रांनो गावच्या ठिकाणी अशी येडे चाळे करणारे आपले मित्र आहे बरं का, नाद नाही करायचं मित्रांनो. मग काय आपण आपल्या वाटला मला स्टार्टर चालू होतं गावात एकदम थाटामध्ये. मित्रांनो बघू शकता आमच्या गावची यश आहे. गावच्या ठिकाणी अशी येडे चाळे नाही पाहिले मग काय पाहिले मित्रांनो तुम्ही, नाद नाही करायचा. हा तसंच आपला मित्र परिवार पण आपल्या गावामध्ये मस्त लय आहे बरं का मित्रांनो, बघू शकता. हां आलतो रामकृष्ण शेटपशी. मग काय मित्रांनो फायनली आपली लेबर गोळा करून आपण पण चालवतो आता मस्तपैकी. बघू शकता ह्या आहे आणि घाटातील नजारा, एकदम भारी असा नजारा आहे मित्रांनो हा इथला. मग काय मित्रांनो फायनली आपण वावरामध्ये पोचलो. लेबर लोक सोडले होते मस्तपैकी. आज झेंडू तोडत होता आपल्याला. सकाळ सकाळचं वातावरण पण एकदम भारी फ्रेश असते मित्रांनो, बघू शकता. मग काय मित्रांनो आपण लेबर सोडून आलो होतो बडे पेट्रोलियमपाशी. सी आपल्या गाडीला लावला होता सी एन जी, मस्तपैकी दाब सी एन जी बसला. मग काय शेतकऱ्याच्या वावरामध्ये आलो होतो फकल्यान, त्यांना करायची होती जमिनीची लेवल. शेतकरी पण थाटात आणि आपण पण जमात होतो मित्रांनो. नंतर आपण आलतो शेतामध्ये शेतकऱ्याच्या, चालू होतं फुलं तोडायचं काम मित्रांनो. अर्धे फुलं तोडून झाले होते मस्तपैकी. शेतकरी पण मस्तपैकी जमात उभे होते. खटाखट ठकाटक पद्धतीने आपल्या गाडीमध्ये फुलं भरली होती, बघू शकता. मग काय दुपारचा टाईम झाला होता, लेबर लोकांची झाली होती जेवणाची सुट्टी. सगळ्यांचं चालू होतं जेवण मस्तपैकी दाबमध्ये. आपण पण बसलो जेवण करण्यासाठी. मग काय शेतकऱ्यांनी आणली होती सीताफळं, त्याचा आपण मस्त आपण आस्वाद घेतला शेतकऱ्यासोबत. तर फायनली मित्रांनो फुलं भरायचं काम चालू होतं, बघू शकताय. गाडी पण आली होती व्यापाऱ्याची फुलं भरण्यासाठी. बाबांचं पण काम चालू होतं मोबाईल बघण्यासाठी. बाबा म्हणतात ये दिल तेरे लिए पागल है म्हणलं वा. मग काय मित्रांनो गाडी पण लिहिली होती निघून फुलं भरून. आपल्या लेबर लोकांची पण झाली होती सुट्टी, बघू शकता तुम्ही. मस्तपैकी पेमेंट वगैरे कॅश केलं. मग काय आलो होतो घरी. घरी आल्या बघू शकता मित्रांनो आपण डिजिटेकचा आहे ना माईक ऑर्डर केला होता, बघू शकता तुम्ही. माईकची किंमत काय असेल तुम्ही कमेंट करून नक्की सांगा बरं का मित्रांनो. मग काय मित्रांनो सगळ्या कामाला पूर्वविराम देऊन आपण आलो होतो साईबाबाच्या मंदिरामध्ये, बघू शकताय. तर आज साईबाबाची आरती होती मित्रांनो. आपले फॅन्स फॉलोअर्स पण इथे होते मस्तपैकी मित्रांनो. निवांतमध्ये जेवण करून बसले होते. ते म्हणले आम्हाला व्हिडिओमध्ये घे, म्हणलं ठीक आहे मित्रांनो. मग काय मित्रांनो बाहेर पण जेवण वगैरे चालू होतं. शेवटी फोटो काढला.